सो आपलं invitation card आहे बघा, आत्ता आपण छापलंय. सो आतुरता एक दिवा कोळीवाडा मानाच्या पालखीची. हे बघा, ओटे वगैरे घेऊन निघालो आता. <laughs> तर ही शाळा आहे, मराठी शाळा. तिथं रात्री आपला स्टे असतो तक्क्या गावातील पनवेल तक्क्यामध्ये. सो मला दा मला घेतले मिसल पाव, याने घेतले वडापाव तुम्ही, आणि स्पेशल वडा उसळ हेमंतनी. भास्करला काय भजी बी चालतं ते बघ. <laughs> सो नाश्ता करूया चला. हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, इथं आपली वस्ती असते, दुपारचं जेवण वगैरे. तर हेच आपल्या राहण्याची वगैरे सोय मस्तपैकी. शांत असं वातावरण आहे बाजूबाजूला, आणि बाजू मुरबेड धरण पण आहे बघा. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता आम्ही निघालो आहे एकविराईच्या दर्शनासाठी. आता आपल्या पालखीची तयारी सुद्धा चालू करणार आहे आणि पालखीच्या तयारीसाठी म्हणजे रूम वगैरे राहण्याची स्टे वगैरेची सोय करण्यासाठी आपण आता निघालोय एकविरेला. सो माझ्यासोबत आहे हेमंत नेहमीप्रमाणे, आणि बालादादा पण आहे, भावेश आहे आणि भास्कर सुद्धा आहे. सो आम्ही आता चाललोय एकविराईच्या पालखीच्या तयारीसाठी. आपल्या आपली अकरा तारखेला पालखी आहे डिसेंबरच्या. सर्वांनी सुद्धा यायचं आहे आणि आता आपण सुरू तयारी करण्यासाठी जाणार आहे. सो चला, काय काय कुठे कुठे राहणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि आता पालखीची तयारी सुद्धा चालू करणार आहे आपण. सो चला. तर आत्ता आलोय पनवेलला. प्रतीक बहिरा आहे, त्यांना इन्व्हिटेशन द्यायसाठी आपली पहिली वस्ती असते ती पनवेलला.
पहिले अकरा अकरा बारा.
तर ही शाळा आहे, मराठी शाळा. तिथं रात्री आपला स्टे असतो तक्क्या गावातील पनवेल तक्क्यामध्ये. सो तिथं आपल्या राहण्याची सोय वगैरे झालेली आहे. आणि आत्ता आम्ही निघालो आहे चौकला. म्हणजे दुपारची जो सकाळची रात्रीची सोय तर झाली, आता दुपारी जेवणाची सोय पनवेल तक्का. हे बघा, दुपारचे साडेबारा वाजलेत आणि आम्ही आपला नाश्ता करतोय. साडे अकरा साडे अकरा वाजले ते बघा, नाश्त्याची वेळ झाली. आपल्याला नाश्ता करून घेतो आणि मग बघूया कसं काय पुढे होतंय. तर मला दा मला तरी घेतले मिसल पाव, याने घेतले वडापाव तुम्ही, आणि स्पेशल वडा उसळ हेमंतनी. भास्करला काय भजी बी चालतं ते बघ.
<laughs> सो नाश्ता करूया, चला. तर मित्रांनो, आता दुपार झाले आणि दुपारनंतर आपण पोहोचलोय चौकला. हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. इथं आपली वस्ती असते, दुपारचं जेवण वगैरे. तर हेच आपल्या राहण्याची वगैरे सोय मस्तपैकी. शांत असं वातावरण आहे बाजूबाजूला आणि मु- बाजू मुरबेड ध- धरण पण आहे बघा. आणि इथं आपली गणपती बाप्पाची हे म्हणजे राहण्याची वगैरे सोय आहे दुपारची जेवणाची. मग दाखवतो, थांबा. असे गणपती बाप्पाचा हॉल आहे असा, पुन्हा राहायला वगैरे मस्तपैकी मोठाच्या मोठा. वरती पण आहे. आणि हे समोर गणपती बाप्पाचं, गणपती बाप्पा मोरया. सो दर्शन घेऊया आपण आता. हे बघा, अष्टविनायक दर्शन सुद्धा होतंय आपलं. सो दर्शन घेऊ, चला. सो अष्टविनायक दर्शन सुद्धा होतंय, हे बघा. तर इथे आपल्या दुपारी जेवणाची म्हणजे दुसऱ्या दिवशी जेवणाची सुद्धा सोय होणार आहे. आणि इथं राहायला आपल्याला आराम सुद्धा करू शकतो. मस्त की हॉल वगैरे इथं मोठाच्या मोठा. सो चला, हे पण आपलं राहण्यासाठी सोय झाली दुपारी दुपारी. तर पुढे आता बघूया. आता दुपारी मला वाटतं रात्री खा खोपोलीला राहण्याची सोय सुद्धा करायची आहे. सो तिथे सुद्धा जाणार आहे. बघा कशी काय तयारी होते ती.
बाबाजी बा- हे अर्जुनवाडी.
तर आता पोहोचलोय खोपोलीला. रात्रीचे स्टे असतो आपला महाराजा हॉलला. सो ती सुद्धा जागा आपल्या बुकिंग करायची. सध्या आपल्याला लग्न चालू आहे तिथं. तर बघताय, अं, दाखवता येणार नाही, त्याचं दाखवण्याचा प्रयत्न करू, पण आपल्याला बुकिंग करून घेतो पहिला. फी वगैरे भरायला लागेल आपल्याला. सो हेमंत वगैरे चाललाय तिथं. तर मित्रांनो, पोहोचलो आपल्या शिंगरोबाच्या मंदिराजवळ. हे बघा, शिंगरोबा देवा की. सो आपण मस्तपैकी दर्शन घेतलं आता. आणि अं, खोपोलीचा हॉल थोडा आपला बुक करायचा राहिला, कारण पहिलाच बुकिंग झालेलं आहे. जसे ऍडजस्टमेंट होईल तसे आपण करणार आहे. सो आत्ता आपण चाललोय लोणावळ्यामध्ये आपलं बुकिंग पुढची करण्यासाठी. थोडंसं तारखेचा पण प्रॉब्लेम झालेला आणि बुकिंग पण आपली थोडीशी उशिरा झाल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झालाय. पण अं, बघूया, काहीतरी ऍडजस्टमेंट करूया आणि पुढं बघू कसं काय होतं ते. तर अं, भेटूया. आता आम्ही घाटामध्ये आहे. सो एकविराच्या मंदिरापाशी चाललोय आता. तर अं, चला. तर मित्रांनो, आता पोहोचलोय एकविरा माते की जय.
ते की जय. आम्ही जातो.
तर एक- एकविरा मातेच्या कमानीच्या आतमध्ये आपण आता एंट्री केलेली आहे आणि आता आपण आपले इन्व्हिटेशन म्हणजे पालखीचं एकविरायाच्या चरणी ठेवून आपली पालखी सुखरूप व्हावी यासाठी प्रार्थना करणार आहे. आणि आपला एल- एकविरेला राहण्यासाठी जे रूम बुक करतो ते सुद्धा आपण बुक करणार आहे.
हो रविदा, रविदा इथं आलेलो ते आपलं ते पालखीचं ते सगळे लेटर देवाला.
सो ते जो कुठे आहे ते थोडं दाखवतो.
हा रूम बुक करत होतं ना तिथं.
सो व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत राहा.
आता जस्ट पोचत.
पोचलोय लोणावळ्यामध्ये आणि लोणावळ्यामध्ये सो करंजेवाल्यांचे रूम आहेत, ते आता बुकिंग करायचे आहेत. सकाळपासून पैसे मोजतो, याला पैसे नाही मोजतायत.
मी नाही मोदक चार पाच दुकान लावू लागतं.
आम्हाला कसं मग कमी आहे मंडळाचे पैसे दे. चला बुकिंग झाले आपल्यात, आता दर्शनासाठी जाऊ आम्ही आता. तर मित्रांनो, हे करंजा मच्छीमार संस्थेचे मोठे हॉल रूम वगैरे आहेत. दरवर्षी आपण इथेच राहतो, कारण इथे भरपूर गाड्या, परत बसण्याची राहण्याची सोय व्यवस्थित आहे आणि क्लीनअप पण यांचा मस्त आहे आणि मंदिराच्या जवळच आहे, म्हणून आपण हे जवळच बुकिंग करतो. हे बघा आतुरता. रविवार आहे, रविवारमध्ये भरपूर गर्दी आहे. ऑलमोस्ट पोहोचलोय. सो सो आपलं इन्व्हिटेशन कार्ड आहे बघा, आत्ता आपण छापलंय. सो आतुरता एक दिवा कोळीवाडा मानाच्या पालखीची. हे बघा ओटे वगैरे घेऊन निघालो आता. <laughs> भावेश भावेश सो दर्शन वगैरे झालंय आमचं आणि आपली पत्रिका पण ठेवले आहे बघा, इन्व्हिटेशन कार्ड पण ठेवलंय. आता दर्शन वगैरे झालं तर जाऊया आता आपण. सो आम्ही आता खालीच दर्शन घेणार आहे आणि पुढं मार्गस्थ होणार आहे. तो सर्व मित्रमंडळी पा खालीच दर्शन घेतील.
तर दर्शन वगैरे झालंय आणि आपलं आता निघालोय घरी. जेवायचं आपल्याला बाकी अजून. हे बघा, हे उपासच सोडायला बसलेत. भास्कर, काय भूक लागले काय? पिपे पिपेरी वाजवतो ना, पिपेरी बघ. सो हे बघा, चिक्क्या वगैरे घेतलेत. लोणावळ्या कोहिनूर चिक्की.
लॉलीपॉपची ऑर्डर द्या आणि टोप द्या, चला.
चला चला, जेवू वगैरे आपण आता. चिक्की वगैरे घेतलेत. सो चला निघूया आता. हॅलो. तर फायनली मित्रांनो, आपले आता अ, पालखीची बुकिंग वगैरे झालेली आहे. सो भेटूया आता पालखीला आपण. तर मस्तपैकी आता कशी झाली ते व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडले नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सो बोला एकविरा माते की जय. चला.